नमस्कार मित्रांनो, मी sarpmitra_rajesh आज पुन्हा एकदा रेस्क्यूला आलोय. तर चला आपण जाऊ आणि बघू कुठला साप आहे, त्याला रेस्क्यू करू.
अगोदर अगोदर आतून आतून बघ अगोदर.
आतमध्ये नाही, आतून बघा आधी.
तर मित्रांनो, आपण आतून बघितलेलं आहे, त्याचं डोकं बघितलं आणि ती धामण जातीचा साप आहे, indian rat snake. तर माहिती आहे म्हणून आपण त्याला डायरेक्ट इथं खोदून काढू. तुम्ही असं ट्राय करू नका, प्रॉपरली तुम्हाला ओळखता येईल तरच तुम्ही हा रिस्क. तर फायनली मित्रांनो, आपण तिला तिथून सुरक्षित खोदून रेस्क्यू केलेला आहे आणि आपण तिला आता फटाफट पॅक करू आणि जंगलामध्ये रिलीज करायला घेऊन जाऊ. तर व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आपल्या व्हिडिओला. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील आपल्या चॅनलवरती.
डब्बा शोध जा.
आणजा वरून एक बरणी.
चुकून सोडला ना माझा सुटत नाही ना हातातून.
त्याला झटका द्यायचा रे, मग जातो तो.
तर याला मराठीमध्ये धामण बोललं जातं आणि इंग्लिशमध्ये indian rat snake. तर घराच्या बाजूला जास्त करून आढळतो, कारण उंदीर खाण्याच्या शोधात येतो तो.
हाच रे, दुसरं कुठं?
तर फटाफट आपण त्याला आता बरणीमध्ये पॅक करू.
ती बोलतात धामण आहे.
हा मग मग तर तेच त्याच्यासारख्याच हे होते.
धामण आहे. नाही, त्या दिवशी डायरेक्ट असा फाना काढल्या तरी.
अरे मग आता पण फणात होता त्याचा, आता पण फणात होता.
हा.
नमस्कार मित्रांनो, मी sarpmitra_rajesh Indole. तर आताच मगाशी थोड्या वेळापूर्वी आपण एक indian rat snake rescue केला होता. एकाच्या घराच्या साईडला कट्टा होता, त्याच्या आतमध्ये तो घुसून राहिलेला. तिथून आपण त्याला सुरक्षित रेस्क्यू केला आणि आता त्याला इथं पर्यावरणामध्ये रिलीज करायला आलोय. बघा कसा आहे तो. आणि हा साप उंदीर खाऊन शेतीला मदत करतो. शेतकऱ्यांचा तर हा खरा मित्र आहे. तर शेतामध्ये हा indian rat snake धामण जातीचा साप असला तर त्याला मारू नका, तुमच्या शेतासाठी फायदेशीर आहे. जेवढे पण उंदीर असतील ते तुमची शेतीची नुकसान करणार नाही. तर मित्रांनो, आपण टाइम वेस्ट न करता त्याला लगेच इथं पर्यावरणामध्ये रिलीज करू.
त्याला घाबरायची काही गरज नाही, हा बिनविषारी आहे. पण तुम्हाला माहिती नसेल तर साप पकडायचं अजिबात ट्राय करू नका. तर आपण त्याला लगेच इथं रिलीज करू. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आपल्या चॅनलला, जेणेकरून तुम्हाला रोज नवीन व्हिडिओ बघायला मिळेल, नवीन माहिती मिळेल. धन्यवाद.